रेल्वेच्या धडकेत तीन हरणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना मनमाडजवळच्या वडगाव पंगू शिवारात घडली आहे. पाणी पिण्यासाठी हे हरणे साठवण बंधाऱ्यातून परतत येत असताना संध्याकाळी 5:30 वंदे भारत एक्सप्रेसची धडक बसल्यानं या हरणांचा मृत्यू झाला. दरम्यान प्राणीप्रेमींनी माहिती देताच वन विभागानं पंचनामा करून मृत हरणांवर अंत्यसंस्कार केले.
आज या ठिकाणी हरिण आणि तीन हरणांचा मृत्यू झालेला आहे आणि ते पाण्यासाठी इकडं एक नाला बंधारा आहे, तिथं पाणी पिण्यासाठी ते रेल्वे क्रॉस करत होते. लेकिन वंदे भारत ही 5:30च्या दरम्यान <clears throat> माझ्या मतानं आली आणि तीन हरणांचा इथं मृत्यू, दुर्दैवी मृत्यू झाला आहे. अतिशय वाईट घटना झाली आहे, पण प्रशासनानं याची नोंद घ्यावी ही नम्र विनंती.
आम्ही सर्व बाहेर काढून बाजूला टाकले सर्व हरणं. एकूण तीन हरणं आहे आणि तीन हरणं रेल्वेच्या त्या साईडनं गाडी पास झाल्यानंतर निघून गेले.